विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या गुरुकुलमध्ये सुमनताई दुगाने आजी मुद्दामहून वांगे विकायला या ठिकाणी आलेले आहेत. तर हे वांगे त्यांनी विकायला आणले, पण हे वांगे विकायला आणण्याच्या अगोदर किती कष्ट करावं लागले असतील त्यांना. तर सुरुवातीला वांग्याचं झाड लहानचं मोठं केलं, त्याला पाणी दिलं, खत दिलं, त्यानंतर फवारलं, नंतर त्या वांग्याच्या झाडाला काय आले? फुलं. काय आले? फुलं. आणि फुलाला मग फळ, म्हणजे हे वांगे आले. त्या नागापूरमध्ये राहतात. नागापूरमधून डोक्यावर हे टोपलं घेऊन त्या गुरुकुलात आल्या आणि इथं आल्यानंतर अर्धा किलो वांग्याचे त्यांना फक्त किती रुपये मिळाले? 20 रुपये. आपण अर्धा किलो वांगी घेतले, कारण की तुम्ही उद्या सकाळी सगळेजण घरी जाणार आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे उन्हाळी शिबिरातल्या आणि समाजातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना असं सांगू इच्छितो की कधीही तुमच्या ताटातलं अन्न फेकून देऊ नका. काही मुलं सहज म्हणतात, मला वांग्याची भाजी आवडत नाही, मला मिरच्या आवडत नाहीत, मला टमाटे आवडत नाहीत, मला पालकाची भाजी आवडत नाही. पण हे लक्षात ठेवा, यासाठी किती कष्ट करावं लागतात. आजी 2 किलोमीटर अंतरावरून हे वांगे विकायसाठी आल्यात. वांग्याचं झाड लहानचं मोठं केलं आणि या ठिकाणी ते आल्या. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक संदेश घेऊ, कोणता? की आपण अन्न वाया न घालता आपण जे आपल्या ताटामध्ये वाढलेलं आहे ते अन्न आपण संपवलं पाहिजे. आजीसाठी सगळेजण टाळ्या वाजवा.
Bye bye.